जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो आणि अंगणवाडी सेविकांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये आहे. बघा, अंगणवाडी भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे. त्या संदर्भातली सविस्तर आणि वेळोवेळी महत्त्वाची अपडेट माहिती मी तुम्हाला आतापर्यंत देत आलेलो आहोत. अनेक जिल्ह्यातील अंगणवाडी भरती प्रक्रिया हे पूर्ण झालेल्या आहेत. काही जिल्ह्यामधले भरती प्रक्रिया हे सध्या सुरू आहेत. आता काही जिल्ह्यामधले भरती ज्या आहेत त्या संदर्भातली माहिती आपण तुम्हाला वेळोवेळी देत आलेलो आहोत. ज्या जिल्ह्याची भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे त्या जिल्ह्याची सुद्धा भरती प्रक्रिया इत्यंभूत माहिती आपण तुम्हाला दिली आहे, जवळपास नियुक्ती होईपर्यंत. तर काही जिल्ह्यांची उशिरा भरती सुरू झालेली आहे, त्यामुळे त्यांची जे काय तपासणी आहे, गुण आहे, मार्कांची लिस्ट, मार्कांची यादी आहे, त्याची लिस्ट आहे, हरकत घेण्याची प्रक्रिया आहे, टाईम टेबल आहे, ते उशिरा सुरू आहे. ते स्टेप बाय स्टेप आपण तुम्हाला वेळोवेळी सांगत आहोत. आता बघा, ही जी एक भरती आहे त्या भरती कुठली आहे तर धुळे जिल्ह्यातील ही भरती आहे. धुळे महानगरपालिकेची ही भरती आहे. एकंदरीत जवळपास एकवीस जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. त्याची प्रक्रिया आता अर्जांची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, अर्ज भरून पूर्ण झालेले आहे. या संदर्भातली अर्ज सुरू झाले, अर्ज भरा म्हणून त्या संदर्भातला व्हिडिओसुद्धा आपण बनवलेला होता. त्यानंतर आता मार्कांची यादी लागणार आहे, ते सुद्धा आपण तुम्हाला सांगितलेलं आहे. कधी लागणार हे सुद्धा सांगितलेलं आहे. आता ती गुणांची यादी लागलेली आहे. या संदर्भातले अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण होऊन आता गुणांची यादी नोटीस बोर्डावरती लागलेली आहे. ह्याची यादी नोटीस बोर्डावरती ऑफलाईन लावण्यात आलेली आहे, कुठेही ऑनलाईन याची प्रसिद्धी करण्यात आलेली नाही. त्यामुळे ही यादी कुठे पाहायची, अंगणवाडी भरती तुमच्या जिल्ह्यातील असेल त्याची गुणांची यादी कुठे पाहायची यावरचा वेगळा व्हिडिओ आपण बनवलेला होता. कोणताही जिल्हा असू दे, त्या जिल्ह्यातील अंगणवाडी भरतीची गुणांची यादी, जे काय सगळं डिटेल असेल, याद्या ज्या काय असतील ते नियुक्ती याद्या, नोटीस बोर्डावरची ज्या काय लागतील त्या याद्या कुठं पाहायच्या यावरचा व्हिडिओ आपण स्पेशल बनवलेला होता. कृपया तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकताय. त्यानंतर आत्ता धुळे जिल महानगरपालिकेचे जे काही अंगणवाडी मदतनीसांची भरती आहे त्याचं वेळापत्रक सध्या कोणता पिरियड आहे बघा. सध्या आता गुणांची यादी लागलेली आहे. आता भरतीचं वेळापत्रक काय होतं, चार चारपासून ते बावीस चारपर्यंत, बावीस एप्रिलपर्यंत अर्ज करण्याची मुदत होती. त्यानंतर तेवीस चार ते एकोणतीस चार ही प्रा प्राप्त अर्जांची छाननी करून प्राथमिक यादी तयार करण्याची ती प्रक्रिया होती. ती प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे. एप्रिल महिना संपून गेलेला आहे. आता तीस चार ते पाच पाच गुणवत्ता यादीस पडताळणी समितीची मान्यता घेणे व नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करणे, ती सुद्धा यादी आता गुणवत्ता यादी नोटीस बोर्डावरती लावून झालेली आहे. आता त्यानंतर सहा पाच ते दो वीस पाच ह्या हा कालावधी सध्या सुरू आहे. त्यामुळे आता ह्या टाईमटेबलनुसार नोटीस बोर्डावरील प्रसिद्ध जी काही यादी लागलेली आहे, गुणांची यादी लागलेली आहे, ती यादी आता प्रसिद्ध झाल्यानंतर त्यावरती जर कोणाला हरकत आहे का बाबा, काय प्रॉब्लेम आहे का, काय अडचण आहे का, त्या संदर्भातला सध्याचा आता पिरियड आहे, काळ आहे. त्यामुळे ती तिथली यादी बघायची, तुम्हाला किती गुण पडलेत हे एकदा चेक करायचे आणि त्यानंतर तुमचा वरचा उमेदवार कोण आहे, स्पर्धक कोण आहे, त्याला किती गुण पडलेत हे एकदा चेक करायचं. आणि तुमच्या गावामध्ये तुमची जे काय धुळे महानगरपालिकेमध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज भरलेला आहे त्यांनी त्यांच्या जवळच्या त्यांच्या जे काय जितक्या जागा आहेत त्याच्यामध्ये तुम्ही कितव्या नंबरला आहे हे एकदा चेक करायचं. कारण जर एकच जागा भरली असेल तर टॉप वनचा जो काही उमेदवार आहे तो टॉप वनचा उमेदवार सिलेक्ट केला जाणार आहे. प मात्र टॉप वनचा उमेदवार असेल, पात्र असेल, त्याला जास्त मार्क असतील तर तुम्हाला त्याची त्याला जर टफ चालायचं असेल तर त्याची नाव जर तुम्हाला बाद करायचं असेल तर त्यासाठी हरकत कशी घ्यायची हा महत्त्वाचा विषय आहे. हरकत घेण्याचा सध्याचा पिरियड आहे, तो काळ तुमच्यासाठी असा लोकशाहीच्या मार माध्यमातून तुमच्यासाठी तो दिलेला आहे. सहा एप्रिल सहा मे ते वीस मे या कालावधीमध्ये तुम्ही हरकत घेऊ शकता. मग हरकत कशी घ्यायची? वरचा जो उमेदवार आहे त्यानं जर काय चुकीची माहिती दिली असेल, चुकीची माहिती देऊन त्याने जे काही डॉक्युमेंट जोडले असतील चुकीचं आणि त्याच्या डॉक्युमेंटचे त्याला जर मार्क मिळाले असतील आणि तो वर गेला असेल तर ते तुम्हाला सिद्ध करावं लागणार आहे की बाबा त्या जे त्याला जे मार्क पडलेले आहेत ते चुकीच्या मार्गाने त्यानं डुप्लिकेट जे काय फ्रॉड केलेलं आहे तर ते तुम्ही तुम्हाला तिथं दाखवून द्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला त्याच्यावरती हरकत घ्यायची आहे. पण हरकत कशी घ्यायची, कोणी घ्यायची यावरचा स्पेशल वेगळा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे. कृपया तो व्हिडिओ तुम्ही पहा, तरच तुम्ही हरकत घ्या. अगोदर तुमचे दहा ते पंधरा मिनटं वाया जाऊ दे, वाया जाणार नाहीत, पण तुम्हाला त्यातून नॉलेज मिळेल, माहिती मिळेल हरकत कुणी घ्यायची. तर तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की बाबा आपण हरकत घेऊ शकतो का किंवा आपण हरकत का घ्यायची नाही, हे सुद्धा ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतरच तो व्हिडिओ पाहून तुम्ही हरकत घ्यायला पुढे जा. सध्या जो काळ आहे तो त्या हरकत घेण्यासाठी आहे. शिवाय तुम्ही तुमच्या स्वतःच्या गुणामध्ये काय प्रॉब्लेम असेल, ज्या काय अधिकाऱ्यांनी तुमचे काय डॉक्युमेंटचे गुण धरली नसतील तर त्यावर सुद्धा तुम्ही हरकत घेऊ शकता की माझ्या या या विषयाचे या मार्का सर्टिफिकेटचे जे काय सर्टिफिकेट असतील, कागदपत्र कोणते कोणते असतील, जे एज्युकेशन, जातीचा दाखला, M S I T triple C आणि दहावी बारावी graduation D Ed B Ed ह्याची जे काय मार्क धरली नसतील कोणत्याही तर ते तुम्ही त्यांच्या निदर्शनास आणून देऊ शकता आणि त्यावरती तुम्ही हरकत घेऊन तुमची मार्क वाढवू शकता. महत्त्वाचा विषय असा आहे की सध्या आता गुणांची यादी लागलेली आहे, निकाल जाहीर झालेला आहे, त्याच्यावरती हरकत घेण्याचा सध्या वेळ आहे. हरकत कशी घ्यायची, हरकत कोणी घ्यायची, हरकत का घ्यायची, हरकत का घ्यायची नाही, हरकत कोणी घ्यायची नाही, हे जे काय प्रश्न असतील ह्या सर्व प्रश्नाची उत्तरं आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, कृपया तो व्हिडिओ आप-, आपल्या चॅनलवरती पहा आणि मगच तुम्ही हरकत घ्यायला जा. त्यानंतर तुमचा फायदा होणार आहे, तुम्हाला सविस्तर माहिती कळणार आहे की बाबा आपण हरकत घ्यायची की नाही ते. तर अशा पद्धतीने सध्याचा पिरियड आहे. नोटीस बोर्डावरती गुणांची यादी लागलेली आहे, तुमची नावं चेक करा, तुम्हाला किती गुण मिळाले आहेत ते, ते चेक करा आणि हरकत घ्यायला जा. आता हरकत घेण्यासाठी तुम्हाला वीस तारखेपर्यंत मुदत आहे. त्यानंतर तो हरकत घे घेण्यासाठी तुम्ही गेला तर तुमचं ऐकून घेतलं जाणार नाही आणि त्यानंतर अंतिम यादी लागणार आहे. तर अंतिम यादी संदर्भात सुद्धा अंतिम लाग यादी लागल्याचे नाव कसं चेक करायचं, कुठं पाहायचं, ते त्यावरचा व्हिडिओ आपण तुम्हाला बनवून नक्कीच पाठवणार आहोत, अपलोड करणार आहोत. त्यामुळे तुम्ही ते जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. आणि काय तुम्हाला समस्या असतील तर कमेंट करा. प्रत्येकाच्या कमेंटला आपण जातीने लक्ष घालून उत्तर देत आहोत. अंगणवाडी भरती प्रक्रियेमध्ये एकही प्रश्न असा आपण ठेवलेला नाही की बाबा कोणाच्या प्रत्येकाच्या शंकेचं आपण निरसन केलेलं आहे. सर्व सविस्तर माहिती आतापर्यंत आपण देत आलेलो आहोत. तुम्हाला जर काही शंका असतील तुमच्या जिल्ह्यातील, तुम्ही धुळे जिल्ह्यातील, धुळे महानगरपालिकेमधील नसाल, इतर जिल्ह्यातील असाल तरी तुम्हाला अंगणवाडी भरती संदर्भातलं जर काही समस्या असतील तर ते सुद्धा कमेंट करून तुम्ही सांगा. त्या संदर्भातलं तुम्हाला तिथं रिप्लाय नक्कीच दिला जाईल. तर सर्वांपर्यंत ही माहिती पोचवा, हा व्हिडिओ पोचवा. तर तुम्ही धुळे जिल्ह्यातील असाल तर तुमची यादी आता लागलेली आहे, ती यादी तुम्ही पाहू शकता, या गुणांची यादी पाहू शकताय. त्यानंतर आता लवकरच ही प्राथमिक गुणांची यादी आहे, लवकरच अंतिम गुणांची यादी आणि नि निवड यादी अशा दोन याद्या जाहीर केल्या जाणार आहेत. ते सुद्धा आपण त्याची अपडेट तुम्हाला नक्कीच तुमच्यापर्यंत पोचवू. सध्या पर तुर्तास आपण इथं थांबूया. तुम्हाला जर काय समज असतील तर कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.